ಆ ಟೈಪ್ ಪೊಲೀಸ್ ನಮಗೆ ತಿಳಿಸ್ಬೇಕು. ನಾವು ಸಚಿವರಿಗೂ ಭೇಟಿ ಆಗತ್ತೀವಿ, ಸಚಿವರಿಗೂ ಭೇಟಿಯಾಗಿ ಅವ್ರಿಗೂ ಹೇಳ್ತೀವಿ. ದಯವಿಟ್ಟು ನೋಡಿ, ಅವರು ಶೋಚನೀಯ ಒಂದು ಪರಿಸ್ಥಿತಿ ಒಳಗದಾರ. ಅವ್ರಿಗೆ ಒಂದು ಕಡೆಯಿಂದ ಸಹಾಯನೂ ಆಗಬೇಕು, ಎರಡನೇದು ಅವ್ರಿಗೆ.
1 तारखेला नवीन वर्षाची सुरुवात आमची अशी झाली की अंगणवाडी सहाय्यकी मुलांना शौचालयाला घेऊन गेलेले. त्या टायमाला काय झालं म्हटल्यावरती मुलं ती फुलं तोडत होती. त्या टायमाला त्यांनी काय केलं आहे, कल्याणी मोरे म्हणून कोयत्याने तिच्यावरती मारणांतिक हल्ला केला आहे. त्या हल्ला केल्याबरोबर ती एकदम असं पाठीमागं गेल्या कारणाने तिचा जीव वाचला खरं, अजून ती मरते का वाचते हे ह्या क्रिटिकल पोझिशनमध्ये ती आहे. तेव्हा अंगणवाडीमध्ये सहाय्यिका परत कार्यकर्ते काम करत असते वेळी त्यांना प्रोटेक्शन नाही आहे. तर 1 तारखेला जी घटना झाली 12:30 वाजता, अजून पण त्याला अद्याप पण त्याला अरेस्ट केलेलं नाही आहे. तेव्हा पोलीस यंत्रणा काय करायले? परवा परवाच वंटमुरीमध्ये घटना झाली, तर महिलांना असं प्रोटेक्शन नाही आहे. तेव्हा महिला आणि विकासनी म्हणतात, तर कसला विकास करणार? मोदीजी म्हणतात बेटी बचाव बेटी पढाव म्हणून ना, तर बेटीवरतीच अन्याय व्हायला तर मोदीजी का डोळे झाकून बसलेत का, असा आमचा प्रश्न आहे. तेव्हा महिलांना न्याय मिळवून द्यावा आणि जो आरोपी आहे त्याला अरेस्ट करून त्याला होईल तेवढी कठीण शिक्षा द्यावी आणि परत असं कुठे ह्या घटना घडू नयेत. तसंच आमचे सचिव जे आहेत त्या बेळगाव जिल्ह्याच्याच आहेत, त्यांनी पण याची दखल घ्यावी. तर तिचा नवरा पण अपंग आहे, ती पण राबल्यावरती उद्या चूल पेटणार अशी परिस्थिती त्यांची आहे. तेव्हा त्यांना न्याय मिळून आर्थिक मदत करावी असं आम्ही CITच्या संघटनेवतीनं आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन द्यायला इथं उपस्थित झालेलं आहे. बसूर ते उजगाव PSC येते, त्या ठिकाणी ही घटना घडलेली आहे.